नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शिवजयंतीनिमित्त जबरदस्त अशा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्यांचा उपयोग करून तुम्ही तुमचे निबंध अथवा भाषण अधिकच आकर्षक बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, श्वासात रोखोनी वादळ, डोळ्यात रोखली आग. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज, धन्य हे आपले महाराज. दुसरी चारोळी आहे, राजे असंख्य झाले या जगती, राजे असंख्य झाले या जगती, पण शिवबा समान कुणी न झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवबा झाला, एकची तो राजा शिवबा झाला. तिसरी चारोळी आहे, पाहुनी छत्रपती तेज, पाहुनी छत्रपती तेज, झुकल्या सर्वांच्या नजरा. जन्मदिनी राजे तुम्हाला, जन्मदिनी राजे तुम्हाला, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. चौथी चारोळी आहे, नाही लाभणार राजे, नाही लाभणार राजे, शिवबासारखे आम्हाला, म्हणून कळकळीने सांगतात सर्व, म्हणून कळकळीने सांगतात सर्व, राजे तुम्ही पुन्हा या जन्माला, राजे तुम्ही पुन्हा या जन्माला. पाचवी चारोळी आहे, शिवनेरीवर एक तारा चमकला, शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करतो मी महाराजांना, मानाचा मुजरा करतो मी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. पुढची चारोळी आहे, एक होते राजे शिवाजी, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊंची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊंची. सातवी चारोळी आहे, पारतंत्र्याची तोडूनी वाचा, पारतंत्र्याची तोडूनी वाचा, माणसाला देऊनी माणुसकीचा साचा. अमर झाला कोट्यावधी हृदयांचा अधिपती, अमर झाला कोट्यावधी हृदयांचा अधिपती, असा हा आमचा लोकराजा शिवछत्रपती, असा हा आमचा लोकराजा शिवछत्रपती. आठवी चारोळी आहे, नगाऱ्यांनी आवाज दिला, नगाऱ्यांनी आवाज दिला, अवघा महाराष्ट्र जागा झाला. मराठ्यांचा मराठमोळा, मराठ्यांचा मराठमोळा, शिवबा आमचा राजा झाला, शिवबा आमचा राजा झाला. नववी चारोळी आहे, स्थापुनी हिंदी हिंदवी स्वराज्य आपुले, स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपुले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा. असा हा जाणता राजा माझा, असा हा जाणता राजा माझा, तयाच्या चरणी झुकवितो माथा, तयाच्या चरणी झुकवितो माथा. आणि शेवटची म्हणजेच दहावी चारोळी आहे. जाणता राजा माझा एकच असा होऊन गेला, जाणता राजा माझा एकच असा होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.